रायगड जिल्ह्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती, एक पोरगी होती. मग त्याच परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणासोबत या पोरीची ओळख झाली होती. आता परिसरामधला असल्यामुळं दोघा जणांची त्या ठिकाणी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग या दोघा जणांचं बोलणं चालणं अगदी मोठ्या प्रमाणात सुरू झालं. हे दोघं जण एकमेकांना लपून लपून छपून छपून भेटत होते. पण मात्र ते जे पोरगा आहे ते त्या पोरीसोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न करत होता. तर ती जी पोरगी आहे ती त्याला या गोष्टीला विरोध करत होती. जे काही करायचंय ते लग्न झाल्यानंतर करू, आपण दोघं लग्न करू आणि मग सगळं काही करू, असं तिनं त्या पोराला सांगितलं होतं. म्हणून त्या पोराला वाटत होतं आता हिच्यासोबत लग्नच करावं लागेल. म्हणून त्या पोरानं काय केलं, एक दिवस त्या पोरीला भेटायला बोलवलं. जवळच असणाऱ्या एका परिसरामध्ये एका मंदिरामध्ये नेलं आणि मंदिरामध्ये नेऊन दोघा जणांनीच एकमेकांसोबत लग्न केलं. आता ते पोरग त्या पोरीला म्हणलं, आता तर आपल्या दोघांचं लग्न झालेलं आहे ना, मग आता सगळं काही करायला काय हरकत आहे, असं म्हणून त्या पोरीसोबत त्या ठिकाणी मंदिरामध्ये लग्न करून त्या परिसरामधल्या एका ठिकाणी नेलं. जेव्हा जेव्हा त्याच्या घरी कोणी नसायचं तेव्हा तेव्हा तो त्या पोरीला त्या ठिकाणी बोलवायचा आणि घडायचं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता या संपूर्ण प्रकरणामुळं ती जी तरुणी आहे, पोरगी आहे, ती गर्भवती झाली होती आणि एक धक्कादायक घटना या ठिकाणी घडली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडणारी घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. पण जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर पाहत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ फक्त इथपर्यंतच बघायला मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. कृपया अर्धी माहिती सांगितली, तुम्ही पूर्ण माहिती सांगत नाही अशा कमेंट करू नका. पूर्ण व्हिडिओ 9-10 मिनिटाचा असतो, तो व्हिडिओ यूट्यूबला असतो, इंस्टाग्रामवर फेसबुकवर फक्त एवढाच व्हिडिओ येतो. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्ष 11 महिन्याची पोरगी आहे, म्हणजे 17 वर्षाची ती तरुणी आहे. मग त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत या तरुणीची ओळख झाली होती. सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. आता मैत्रीमध्ये रूपांतर झालं की प्रेम व्हायला वेळ लागत नाही. त्याच पद्धतीनं या दोघा जणांना सुद्धा एकमेकांसोबत प्रेम झालं. मग प्रेम झाल्यामुळं ते पोरग त्या पोरीला घेऊन जवळच्याच एका मंदिरामध्ये गेलं. तिच्यासोबत त्यानं त्या दोघा जणांमध्ये लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर त्यानं लगेच तिला रूमवर नेलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं.
आता पहिल्यांदा हा सगळा प्रकार घडला होता. मला तर तिच्यासोबत लग्न केलंय म्हणून तो तिच्या बायको असल्यासारखं जेव्हा जेव्हा त्याच्या मनामध्ये येत होता तेव्हा तेव्हा तिला तो मनमोकळेपणानं बोलत होता आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करत होता. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाची माहिती आजूबाजूला कोणालाही नव्हती की त्या दोघा जणांनी लग्न केलंय म्हणून. फक्त त्या पोरीचं समाधान व्हावं, या पोराला तिच्यासोबत सगळं काही करता यावं म्हणून त्यानं तिच्यासोबत लग्न केलं होतं. आणि लग्न करून अशा पद्धतीनं तो तिला बोलवत होता आणि सगळं काही मनमोकळेपणानं करत होता. मग वारंवार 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 हा सगळा प्रकार घडत असल्यामुळं एक दिवस ती जी पोरगी आहे ती गर्भवती झाली होती. मग गर्भवती झाल्यानंतर तिच्यामध्ये काही बदल झाले होते. मग बदल झाल्यानंतर तिच्यामध्ये नेमके बदल कशामुळे झालेत, काय झालेत याची माहिती जेव्हा त्या पोरीच्या आईला समजली, तिच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. पण मात्र ती जी पोरगी आहे ती मानसिकदृष्ट्या खचलेली होती. ती सुद्धा कोणाला काही बोलत नव्हती, काही सांगत नव्हती. मग नेमका प्रकार काय आहे, कसा आहे, तिला विश्वासात घेऊन विचारल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार लक्षात आला. आता ती जी पोरगी आहे ती समजदार झालेली नव्हती. 18 वर्षापेक्षा तिचं वय कमी होतं, म्हणून आता तिच्या आणि तिच्या आईच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. आणि पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करून त्या दोघींच्या तक्रारीवरून ते जे पोरगं आहे त्याच्या विरोधात रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. पोक्सो अंतर्गत कारवाई सुद्धा झालेली आहे आणि त्याला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. बघा, सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. कोणी कोणाला लग्नाचं आमिष देतंय, कोणी नोकरीचं देतंय, कोणी पैशाचं देतंय, कोणी आणखी कशाचं देतंय आणि महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत कशा पद्धतीनं करतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो. आणि महिला, मुली, तरुणी, महिला, पुरुष, तरुण सगळ्यांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन करत असतो की अशा पद्धतीचे कृत्य केले, घटना केल्या तर कायदेशीर कारवाई होणार आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. असं पद्धतीनं कोणासोबत घडत असेल तर त्याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली पाहिजे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.